हल्ली अनेक जण आपल्या गावची वाट सोडून शहराच्या धावपळीच्या युगात प्रवेश करतात, पण यामध्ये काही जण येतात ते नोकरीसाठी येतात, काही जण येतात ते शिक्षणासाठी येतात. यात ते मागे काय सोडतात तर आपल्या आईच्या हातचं जेवण ते फार मिस करत असतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या गावची जत्रा. पण आता पुण्यामध्ये शिवाजीनगर इथल्या कृषी महाविद्यालयाच्या ग्राउंडवरती एका भव्य अशा भीमथडी जत्रेचं आयोजन करण्यात आलंय. या जत्रेचा आपण अनुभव घेऊया. आपण आजपर्यंत शेणापासून अनेक गोष्टी बघितलेल्या केलेल्या आहेत, त्या ऐकलेल्या आहेत, पण आज इथे शेणाची गादी असे काहीतरी एक विशिष्ट प्रकार मी बघितलाय, तो आपण त्यांनाच विचारूया. हॅलो, काय सांगाल, काय शेणाची गादी म्हणजे नक्की?
हाय. येस, शेणाची गादी म्हणजे आपण पूर्वीच्या काळी बघत होतो की आपली लोक शेणावरती राहत होती, बसत होती, शेणामध्ये असायची, तर त्यांची तब्येत किती सुंदर असायची किंवा एक निरोगी आयुष्य ते जगलेले आहेत. तर आपली जी संस्कृती आहे आणि जे पूर्वीच्या सगळ्या आपल्या गोष्टी आहेत त्या आपण मॉडर्न पद्धतीने कशा करायच्या याच्याकरता म्हणून आम्ही ही शेणाची गादी बनवलेली आहे. आता फ्लॅट सिस्टीममध्ये आणि बंगलोमध्ये आपण शेण सारवू शकत नाही, मग त्याच्या ऐवजी म्हणून आम्ही असे शेणाचे बॉल्स केलेले आहेत, ज्याचा तुम्हाला ॲक्युप्रेशरसाठी सुद्धा उपयोग होतो. त्याचे छोटे आसनं पण केलेले आहेत आणि तुम्ही सीट कव्हर म्हणून पण वापरू शकता, ऑफिसमध्ये असेल किंवा गाडीमध्ये आहे. सो ह्या गादीवरती तुम्हाला प्रॉपर झोपता येतं आणि थोड्या प्रमाणामध्ये ॲक्युप्रेशरचा फील आहे. सो ती थोडीशी टोचते, परंतु झोपायला अगदी रिलॅक्स आहे.
काय काय वैशिष्ट्य आहेत त्याची?
बेसिकली शेणामधून कसं आहे, तुमच्या शरीराचं तापमान मेंटेन राहतं आणि ओव्हरऑल तुमच्या तब्येतीला एक वेलनेस मिळतो, एक शरीराला वेलनेस मिळतो त्याच्यामधून. सो तुम्ही जर शेणाच्या गादीवरती झोपला तर बऱ्याच जणांचा असा अनुभव आहे की बीपी कमी होतं किंवा ओव्हरऑल शरीराचा वेलनेस मेंटेन राहतो.
आपण भीमथडी जत्रेचा अनुभव घेतोय आणि इथे मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्टचा स्टॉल लागलेला आहे. दरवर्षी हा स्टॉल असतो. यावर्षी आपण त्यांना विचारूया काय नवीन आणलंय.
सालाबादप्रमाणे याही वर्षी भीमथडी 2025 मध्ये मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्टचा स्टॉल लावलेला आहे. तृतीयपंथी यांच्या होतकरू आणि जे व्यावसायिक तृतीयपंथी आहेत त्यांना एक संधी मिळावी, प्लॅटफॉर्म मिळावा म्हणून खरं तर आम्ही इथे येतो. दरवर्षी वेगवेगळ्या उद्योजकांना घेऊन आम्ही इथे रिप्रेझेंटेशन करत असतो कम्युनिटीचं. यावर्षी आमच्याकडे कॅन्डल्स आहेत आणि ज्वेलरीसुद्धा आहे. खरं तर दागिना म्हणजे स्त्रीचा खरं फार जवळचं आभूषण आहे आणि ट्रान्सजेंडर म्हटल्यानंतर त्यांचं महिलेशी जे आभूषणाशी जे संलग्न आहे नातं ते फार जुनं आहे आणि फार जवळचं आहे. तर आज आभूषणं पण आहेत इथे आणि इथे कॅन्डल्स पण आहेत जे आपल्याला वेगवेगळ्या परफ्यूमच्या माध्यमातून रूम फ्रेशनर्स असतील किंवा खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईनचे तिथे त्यांनी वॅक्सचे कॅन्डल्स बनवलेले आहेत ते आहेत. आणि इथे आमच्या संस्थेकडनं ट्रान्सजेंडर्ससुद्धा आहेत, मुबिना आहे, द्विता आहे, बरेच असे ट्रान्सजेंडर आहेत जे होतकरू आहेत आणि जे बिझनेसमध्ये काम करू इच्छितात, मुख्य प्रवाहात येऊ इच्छितात. आणि मुख्य प्रवाहातला माझ्या मते हा भीमथडी 2025 सारखा सुवर्णयोग कुठलाच नाही. मी परत एकदा रोहितदादा पवार आणि सुनंदाताई पवार यांचे मनापासून आभार मानते की भीमथडी जत्रा 2025 मध्ये आम्हाला त्यांनी याही वर्षी संधी दिली. धन्यवाद.
कसा प्रतिसाद कसा आहे या आता स्टॉलला?
प्रतिसाद खूप छान आहे. दरवर्षीप्रमाणे या जत्रेमध्ये खूप चांगले लोकांची आम्हाला भावना समजून येते आणि आमच्याबद्दलचं जे प्रेम आहे ते इथे खऱ्या अर्थाने पाहायला मिळतं आणि त्यामुळे आमच्या लोकांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा उत्साह निर्माण होतो आणि खऱ्या अर्थाने इक्वॅलिटीच्या अनुषंगाने ही एक good opportunity for our community. Thank you.
तर या भव्य अशा भीमथडीचं आयोजन ज्यांनी केलंय त्या सुनंदाताई आपल्यासोबत आहेत. नमस्कार.
नमस्ते.
कशा आहात?
एकदम छान.
काय?
आजच भीमथडी जत्रेचं उद्घाटन झालंय सकाळी आणि खूप चांगला प्रतिसाद पुणेकरांनी नेहमीप्रमाणे भीमथडीला दिला. आज शनिवार पण आहे आणि 20 ते 25 अशी भीमथडी जत्रा 10 ते 10 पर्यंत चालू राहणार आहे.
बरोबर, सुट्टीचा दिवस.
आणि या वेळेला फुलांचं डेकोरेशन असेल, शेतकरी आहेत आपले जया नामांकनचे, 22-23 जिल्ह्यातून आलेल्या बचत गटाच्या महिला आहेत आणि 12 राज्यातून आलेल्या काही प्युअर हँडलूमवरती काम करणाऱ्या NGO आलेल्या आहेत. असं एक साधारण 300 स्टॉलचं नियोजन यावेळचं भीमथडी जत्रेचं आकर्षण आहे. आणि 12 बलुतेदारांची रांगोळी इथं काढली गेलेली आहे. म्हणजे जी पूर्वीची सिस्टीम होती, जी ह्या लोकांवर डिपेंड होती समाजरचना, ती लोक थोडी इथं आम्ही रांगोळीच्या माध्यमातून हायलाईट केलेली आहे. त्यामुळं यावेळच्या भीमथडी जत्रेचं वैशिष्ट्य परत आणखीन एक की 70% स्टॉल नवीन आहेत आणि नवनवीन प्रॉडक्ट महिला घेऊन आलेले आहेत.
घेऊन आले.
त्यामुळे 20 ते 25 दरवर्षी जवळपास हे आता 19वं वर्ष आहे माझं.
बरोबर.
19 वर्ष या जत्रेला पुणेकरांनी ज्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे, कदाचित त्यामुळेच मी भीमथडी जत्रा चालू ठेवलेली आहे की ते त्यांना भावतंय, आवडतंय त्यांना आणि आमच्या महिलांना सपोर्ट होतोय.
बरोबर.
कारण आलेल्या महिला, मेजॉरिटी महिला ज्या आतल्या महिला आहेत बचत गटाच्या, त्या कर्ज काढून, उसनवारी करून, काही ना काहीतरी करून घेऊन आलेल्या आहेत. त्यामुळे या महिला जाताना आनंदाने, समाधानाने जाव्यात, त्यांना दोन पैसे त्यांच्या गाठीशी असावेत पण पुणेकरांना जे त्यांना हवं आहे ते त्यांना खायला पण मिळावं किंवा किचनमध्ये लागणारे मसाले असेल, उन्हाळ कामं असतील, इतर कलाकुसरीच्या गोष्टी असतील तर त्या पण इथं मिळाव्यात अशी अपेक्षा माझी या दोन्ही याच्याकडनं असते. त्यामुळे मला वाटतं या दोन्ही गोष्टी पूर्ण करणारी ही जत्रा या वर्षीची जत्रा आहे.
महिलांच्या सक्षमीकरणावर भर देणारी ही जत्रा आहे, पण आता जे महिलांच्या बाबतीत घडतंय बाहेर अत्याचार असतील किंवा जे काही रेप केसेस आपण ऐकतो, याबद्दल तुम्ही किती अवेअर कराल या जत्रेच्या माध्यमातून?
एकतर मी ह्याच्यावर खूप काम करते. 38,000 महिला माझ्याशी डायरेक्ट 6 तालुक्यात माझ्याशी कनेक्टेड आहेत. जेव्हा जेव्हा मी महिलांचे मेळावे वगैरे घेते त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टींवर मी चर्चा करते. अजून एक चर्चा करण्यासारखा विषय म्हणजे वाढणारा कॅन्सर आणि आता ह्या एवढ्या ह्याच्यात येणाऱ्या सगळ्या की मुली गायब होण्याचं प्रमाण, महिला गायब होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे तो एक महिला सुरक्षेचा प्रश्न खूप ऐरणीवर आलेला आहे. त्याला कारणीभूत कोण काय या खोलात न शिरता कुटुंबानेच आपल्या मुलांची काळजी कशी घ्यावी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा विषय खरं तर सगळ्या बाजूनी चर्चेत आला पाहिजे आणि पालकांनी अलर्ट आणि सतर्क राहिलं पाहिजे असं मला वाटतं. बाकीच्या लोक सिस्टीमनी काय कामं करायची काय हे मी सांगायचा अधिकार मला नाही आहे, पण निदान आपल्या मुलांची काळजी आपण घेऊया. कारण मी स्वतः एक संस्था चालवते. 15,000 मुलं माझ्या शिक्षण संस्थेमध्ये शिकतात, 4,500 मुली माझ्या हॉस्टेलमध्ये असतात. त्यामुळं हा प्रश्न खूप गंभीर आहे आणि ह्या गोष्टीवर मी खूप मुलींशी, आमच्या मुलींशी, 4,500-5,000 मुलींशी मी कंटिन्युअसली ड्रग्जवर बोलते, याच्यावर की बाबा प्रेमात पडणं, कारण बऱ्याचशा मुली ह्या प्रेमात पडूनच फसल्या जातात. कारण चुकीच्या मुलांच्या पाठीमागे जाऊन त्यांना कळत नाही की आपण नक्की कुणाच्या मागे चाललोय आणि मग त्या बाहेर पळवल्या जातात किंवा त्यांना बाहेर नेलं जातं आणि त्या विकल्या जातात, असा एक विषय आहे.
आता पुढचे 5 दिवस 20 ते 25 अशी जत्रा आहे, तर काय काय नियोजन असणार आहे, कोण कोण जत्रेला भेट देणार आहेत?
नाही नाही, आता ही जत्रा सर्वांसाठी ओपन आहे. पहिली गोष्ट, ही जत्रा ही कुठल्या राजकीय पक्षाची जत्रा नाही आहे. नाव जरी माझं सुनंदा पवार असलं आणि या संस्थेचे अध्यक्ष जरी साहेब असले तरी सर्व जाती धर्माच्या सर्व पक्षाच्या सगळ्यांना ही ओपन आहे आणि महिला सुद्धा, येणाऱ्या महिला पण सर्व पक्षाच्या राजकीय ह्याच्यातल्या आलेल्या आहेत. त्यामुळे इथं आम्ही काही अशा गोष्टीला चर्चा पण करत नाही आणि प्राधान्य पण देत नाही. त्यामुळे 19-20 वर्ष आपण हा अराजकीय उपक्रम पुण्यामध्ये येऊन राबवतोय. त्यामुळे सगळ्यांना मोकळेपणा वाटतो. कुणी येतं, बीजेपीचे येतात, काँग्रेसचे येतात, शिवसेनेचे येतात. इथं तो विषय महत्त्वाचा नाही आहे. इथं ही जत्रा महत्त्वाची आहे, महिलांचे प्रॉडक्ट महत्त्वाचे आहेत आणि त्यांना दोन पैसे मिळाले पाहिजे.
बरोबर. काय सांगाल शेवटी प्रेक्षकांना?
पुणेकरांना मी नम्रपणे आवाहन करेल की नाताळच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, मग सर्वांना आवडणारी भीमथडी जत्रा सुरू झालेली आहे.
सालाबादप्रमाणे तुमच्या आवडीच्या सगळ्या घरातल्या गोष्टी, मसाले, उन्हाळकामं, कलाकुसरीच्या गोष्टी आणि इतर काही शॉपिंग असेल तुमचं तर ते करण्यासाठी आम्ही 5 दिवस तुमची सर्वांची वाट बघतोय. तुम्ही जरूर या, भेट द्या, आम्ही तुमची वाट पाहतो. धन्यवाद.
खूप खूप thank you madam. पुणेकरांनी भरपूर असा प्रतिसाद या भीमथडी जत्रेला दिलेला आहे. 20 डिसेंबर ते 25 डिसेंबर पर्यंत पुण्यातील शिवाजीनगरमध्ये कृषी महाविद्यालयाच्या ग्राउंडवर ही भीमथडी जत्रा भरलेली आहे. त्या मी तर जत्रा बघितली आहे, पण तुम्हाला जर बघायची असेल तर या जत्रेला नक्की भेट द्या.